आपल्याला हक्काची आणि जबाबदारीची जाणीव असावीच लागेल. उदाहरणार्थ, कलकत्त्यातील मेट्रो दोन हजार दोन साली नावारूपास आली आणि मुंबईच्या मेट्रोकरता दोन हजार सोळा साल उजाडले. का? आपल्याकडे पैसे नव्हते? प्लॅनिंग व दूरदृष्टी याची नितांत गरज आहे. पण नाही, आपण भातुकलीच्या खेळातच रंगतो, भाऊबंदकी किंवा काका पुतण्यात अडकून राहतो. म्हणूनच आपल्याला हे ठरवायचं आहे की पुढील दशकात आपली मुंबई कशी असायला हवी. चला, आपली मुंबई प्रगतीच्या मार्गावर नेऊया. पालकांनी आपापल्या मुलांच्या मनावर गोंदवायला हवे की आपली लायकी फक्त खुर्ची, सतरंजा, झेंडे किंवा साड्या, छत्र्या व कुकर गोळा करण्याची नाही. आपली ती लायकी नाही आहे. सजग नागरिक व्हा, महानगरपालिकेच्या कार्यकारी समितीत सहभागी व्हा. सगळे एकत्र येऊ आणि आपलं शहर आपणच घडवूया.